नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातलं जे शुद्धीपत्रक आलेलं आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार पंचवीस पेपर एक पहिले ते पाचवी आणि पेपर दोन सहावी ते आठवीचा अंतिम निकाल परिषदेच्या या संकेतस्थळावर सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध केला होता. सदर अंतरिम निकालावर दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत गुणपडताळणी व आक्षेप मागवलेले होते. त्यानुसार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम निकालावरील प्राप्त हरकतीनुसार पेपर एकमधील परिसर अभ्यास विषयातील प्रश्न क्रमांक संच एक एकशे सत्तेचाळीस आणि प्रश्नसंच बी एकशे बेचाळीस, संच सी एकशे सदोतीस आणि संच डी एकशे बत्तीस बाबत आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञ समीक्षकांच्या अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येत आहे व त्यानुसार अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येणार येईल याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि जे विद्यार्थी आता काठावर होते तर त्यांचा निकाल प्लस मायनस होऊ शकतो, याची सर्वांनी नोंद घ्या. ही होती टेट महाराष्ट्र टेट दोन हजार पंचवीससाठी घेण्यात आलेल्या परीक्षेतला जो निकाल आहे तर त्याच्यातला प्रश्न चेंज करण्यात आलेला आहे, तर त्याच्या संदर्भातली आलेली अपडेटेड माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, याचं पी डी एफ आपल्या टेलिग्रामवरून चेकआउट करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.